ओम शांती. आज आपण सर्वजण अध्यात्म या विषयाला समजून घेण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहोत. आध्यात्मिकता ही माणसाला सर्वोच्च स्थानावर घेऊन जाणारी अशी एक शक्ती आहे. मानवीय जीवनामध्ये आज आपण पाहत आहोत, प्रत्येक मनुष्य आत्मा आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, आनंद आणि प्रेम या सर्व गोष्टीला प्राप्त करण्याची अभिलाषा ठेवून तो जीवन जगत आहे. वर्तमान समय या सर्व गोष्टीची प्राप्ती जीवनामध्ये तेव्हा होते ज्या वेळेला मनुष्य आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिकतेला स्थान देईल. आध्यात्मिकता म्हणजे काय? अध्य आत्माचं अध्ययन करण्यासाठी दिल्या जाणारं जे ज्ञान आहे त्याला आध्यात्मिकता म्हटल्या जातं. तर अध्य आत्मा या शरीरामध्ये चालती बोलती कार्य करती हरेक मनुष्य आत्मा आपल्या शरीराद्वारे कार्यव्यवहार करतो आणि हे कार्यव्यवहार करत असताना त्याला त्याच्या जीवनामध्ये काही अपेक्षा असतात की मी केलेलं हर कार्य प्रत्येकानं त्या कार्याची स्तुती करावी आणि त्या कार्याची स्तुती तेव्हा होईल ज्या वेळेला त्याच्या कार्यामध्ये त्याच्या कर्मामध्ये कुशलता येईल. कर्मामध्ये कुशलता जर आणायची असेल तर त्यासाठी थोडं आध्यात्मिक ज्ञानही मनुष्याला आपल्या जीवनामध्ये धारण करावं लागेल. अध्यात्म हा असा गहन विषय आहे, त्याला आपण कितीही गहिराईनं समजवण्याचा प्रयत्न केला तर माणूस समजून घेऊ शकतो, परंतु हे आध्यात्मिक विषय जो आहे हा केवळ समजण्याचा विषय नाहीये, तर या विषयाला आपल्या आचरणामध्ये आणणं हे फार गरजेचं आहे. आज हरेक मनुष्यात्मा एक दुसऱ्याकडनं अशी कामना करत आहे की मला सर्वांनी चांगलं म्हणावं, माझ्या कर्माचं प्रत्येकानं कौतुक करावं आणि हरेकानं मला चांगल्या प्रकारे प्रतिसाद करावा. मग हे सर्व प्राप्त तेव्हा होतं जेव्हा आपण आपल्या कामना व्यक्त करतो, तर याच कामना आपल्या समोरच्या व्यक्तींच्या पण असतात, हे आपल्याला लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या वेळेला आपण हरेकाला सन्मान देऊ, प्रत्येकाच्या गोष्टीला समजून घेऊ, त्यावेळेला आपल्याला सुद्धा प्रत्येकाकडनं सन्मान मिळेल, आपल्या कार्याची कौतुक होईल, स्तुती होईल. आणि हरेक मनुष्य आत्मा हा स्तुतिप्रिय आत्मा आहे आणि म्हणून प्रत्येकाची जर आपण तोंड भरून स्तुती करत गेलं तर प्रत्येक आत्मा आपल्या जीवनामध्ये आपल्याविषयी संतुष्ट राहील, समाधान राहील, हर्षित राहील आणि तो आपल्याविषयी समाधान राहिल्यामुळे त्याची आपल्याला अनेक प्रकारची दुवा मिळू शकेल. परिवारामध्ये आपण एकतेच्या सूत्रामध्ये सर्वांना बांधून ठेवू शकतो आणि या परिवारामध्ये आपण हसत खेळत सर्वांना सहकार्य करत चालत जातो. मानव हा चुकीचा पुतळा आहे, परंतु प्रत्येकाच्या चुकीला समजावून घेणे, समावून घेणे, त्याला सहकार्य करणे आणि त्याला त्याच्या चुकाला सुधरवण्यासाठी एक मौका देणे किंवा त्याला समज देणे, शिक्षा देणे आणि त्याची सहाय्यता करणे, ह्या सूक्ष्म गोष्टी ज्याला आपण आध्यात्मिक मूल्य असं म्हणू शकतो. तर या आध्यात्मिक मूल्यांना जीवनामध्ये जर धारण करत गेलं तर मनुष्य खरोखरच आपल्या परिवारामध्ये सुख शांतीनं जीवन व्यतीत करू शकतो आणि घरातल्या प्रत्येकाला एकतेच्या सूत्रात बांधून तो सर्वांनाच एकतेच्या सूत्रामध्ये बांधण्यासाठी, राहण्यासाठी, एकदम आनंदाचा अनुभव करवण्यासाठी तत्पर होतो. असा हा अध्यात्म विषय आहे ज्या अध्यात्म ज्ञानाचा उलगडा भगवद्गीतेत केलेला आहे, ज्ञानेश्वरीमध्ये केलेला आहे. हा विषय जेवढा आपण स्पष्ट करण्याचा प्रयत्न करू तेवढा हा खूप गहनमध्ये आपल्याला घेऊन जातो. पण सारांश रूपानं सांगायचं म्हटल्यानंतर अध्यात्म म्हणजे आपल्या शरीराला चालवणारी जी अध्यशक्ती आहे ज्याला आत्मा म्हटलं जातं, तर आत्माविषयीचं सखोल असं ज्ञान त्याला अध्यात्म म्हटलं जातं. मनुष्य या जीवनामध्ये कुठून आलेला आहे आणि तो कुठं जाणार आहे, त्याच्या जीवनाचं अंतिम लक्ष काय आहे, केवळ कमवणं, खाणं किंवा ऐश करणं हेच त्याच्या जीवनाचं लक्ष नाही, परंतु परमात्मानं त्याला या सृष्टीवर पाठवलेलं आहे. त्याच्या अंगी असलेल्या गुण, कला, अनेक प्रकारच्या त्याच्यामध्ये भरलेल्या शक्ती त्याची सर्वांनाच प्राप्ती व्हावी आणि सर्वांना तो सहकार्य करून समाजामध्ये एका सुंदर जगाची स्थापना करण्यासाठी किंवा एक मूल्यनिष्ठ समाजाच्या स्थापनेसाठी त्यांनी आपल्या जीवनात हे आध्यात्मिक मूल्य धारण करावेत आणि हे आध्यात्मिक मूल्य त्यांनी अनेकापर्यंत पोहोचवण्यासाठी हरेकाविषयी शुभ भावना, शुभकामना आपल्या जीवनामध्ये बाळगत चलावी. असा हा अध्यात्म विषय, अध्य आत्माचं अध्ययन जर मनुष्य आत्मा करत गेला तर त्याला आंतरिक शांतीची प्राप्ती व्हायला लागते, आंतरिक शक्ती त्याची वाढायला लागते आणि या आंतरिक शक्तीच्या आधारे तो स्वतःला कंट्रोल करू शकतो आणि आपल्या सूक्ष्म कर्म इंद्रिय ज्याला मन, बुद्धी आणि संस्कार म्हटलं जातं याला सुद्धा तो कंट्रोल करू शकतो. सांगायचं तात्पर्य हेच आहे की आध्यात्मिक शक्ती जेव्हा आपली जागृत व्हायला लागते त्यावेळेला आपण आपल्याला कंट्रोल करू शकतो, आपल्याला पाहिजे त्या दिशेनं चालवू शकतो. तर स्वतःला चालवण्याची आणि स्वतःला कंट्रोल करण्याची कला ही एक आध्यात्मिक कला आहे. या कलेला प्राप्त करण्यासाठी आपल्याला स्व अध्ययन करणं आवश्यक आहे. मनुष्य उठल्यापासून झोपेपर्यंत मी मी या शब्दाचा वापर करतो, परंतु मी कोण आहे हे कधीही न सुटलेलं कोडं, तर आध्यात्मिक ज्ञानाच्या द्वारे त्या कोड्याला आपण सहज समजून घेऊ शकतो आणि आपण स्वतःला स्वस्वरूपामध्ये स्थित करू शकतो. ज्यावेळेला आपण आपल्या स्वस्वरूपामध्ये स्थित करतो, ज्यालाच आपण आत्मीयता म्हणू शकतो, रुहानियत म्हणू शकतो किंवा निराकारी अवस्था म्हणू शकतो किंवा विदेही अवस्था म्हणू शकतो. या स्वस्वरूपामध्ये जेव्हा मनुष्य आत्मा स्थित होतो त्यावेळेला तो अनेकाला सुद्धा कंट्रोल करण्यासाठी आपलं मनोबळ सहयोगाच्या रूपामध्ये तो देत असतो. तर अशी ही आध्यात्मिक शक्ती आज साऱ्या विश्वाला परिवर्तन करण्यासाठी पुढं येत आहे आणि या शक्तीची प्रत्येक मानवीय जीवनामध्ये अत्यंत गरज आहे. म्हणून हर मनुष्य आत्माने आज व्यवहाराची शक्ती प्राप्त केली, जगण्याची कला प्राप्त केली, पण वास्तवमध्ये स्वतःला कंट्रोल करण्याची कला तो प्राप्त नाही करू शकला. ती कला आपल्याला या आध्यात्मिकतेच्या द्वारे प्राप्त व्हायला लागते. तर या शक्तीला आपण प्राप्त करून आपल्या जीवनामध्ये खऱ्या सुखाची, खऱ्या शांतीची आपण प्राप्ती करावी, ही सर्वाविषयी कामना ठेवून मी माझ्या शब्दाला विराम देते. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.